नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की सायली आता विचार करत असते आणि आता ती विचार करत स्वतःशीच बोलत असते आणि आता म्हणत असते की जर आता हे माझ्या जागी असते तर यांनी काय केलं असतं आणि मैनावती आणि सदाशिव या दोघांची केस जर असती तर यांनी काय केलं असतं. मग सायली अर्जुनसारखाच विचार करायला लागते आणि स्वतःशीच बडबडते आणि केसचा विचार करत असते. केसचा विचार करत करत तिच्या लक्षात येतं की कुठलीच खून सोडता कामा नये, कुठलाच धागा सत्यापर्यंत आपल्याला घेऊन जाईल हे आपल्याला आधी माहिती नसतं आणि विचार करते आता मला सदाशिव आणि मैनावतीच्या घरी जाऊन तपासणी करायला हवी असा विचार करून सायली आता मैनावतीच्या खोलीत जाते आणि एक किल्ली घेते. आता किल्ली लोखंडेच्या घराची आहे हे आता तिच्या लक्षात येतं. आता एक किल्ली तिला सापडते, तिला ना ती रुमालाला गुंडाळलेली सापडते. आता प्रिया बघते आणि तिला कळतं की ही आता कुठेतरी चाललेली आहे. मग आता नेहमीप्रमाणे प्रिया आता सायलीच्या ज मागावर ते आता जाणारच आहे. आता इकडे सचिनचा आता जो काही प्रोमो आहे तो सुद्धा इथे दाखवला आहे. अर्जुन सचिनला सोडतो आणि सचिन साक्षीला भेटतो आणि अर्जुन पुन्हा येतो तर सचिन कुठल्या तरी आता बाईबरोबर त्याला दिसतो, कारण आता तो साक्षी बरोबर असतो. आता अर्जुनला आश्चर्याचा धक्काच बसणार आहे की सचिन नेमका आता कोणत्या बाईबरोबर होता. आता त्याला समजेल का तो वेगळ्या कारणाने इकडे आलेला आहे. तर चला, आजचा हा प्रोमो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.